काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे फॉर्म आज या ठिकाणी सगळ्या जनतेच्या, सगळ्या माता भगिनी बहिणीच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही दाखल केलेले आहेत, काही दाखल करायचे आहेत. आणि आम्ही जे काय मागच्या, म्हणजे मागच्या 2-3 वर्ष तर मध्ये प्रशासकच होतं. जेव्हा नगर पालिकेची निवडणूक झाली, ज्यावेळेस काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष, काँग्रेस पक्षाची सत्ता मागच्या वेळेस आली, त्यावेळेस आम्ही जे जे वचननामा शहरवासियांना दिला होता त्याच्यापैकी 99% कामं आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केले. तर जे काही शहरातले उर्वरित राहिलेले काम आहात ते येणाऱ्या भविष्य काळामध्ये जनतेच्या आशीर्वादाने निश्चित आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू.
काँग्रेस पक्षाने भरपूर कामं केलेली आहेत आणि अजून जी काही राहिलेली आहे ती पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करू आम्ही. आणि अजून आलेल्या शासनाच्या ज्या काही आहेत योजना त्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आम्ही.
मॅडम,
माधवराव साहेब आमच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी नाहीये.
मॅडम, आपण फॉर्म कोणता यांना भरलेला आहे?
नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून मी उभी आहे आणि सर्वांना घेऊन सर्वांचा विकास, गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करेन.